नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि त्यानिमित्तानं मला असं वाटलं की जरा एक वेगळा मुद्दा, वेगळी गंमत तुम्हाला सांगितली पाहिजे, इतिहासामध्ये डोकावलं पाहिजे. नियतीशी करार आपण केला तो याच दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. पंडित नेहरू म्हणाले की अवघं जग झोपलेलं आहे आणि अशा वेळी भारत मात्र नियतीशी करार करतो आहे. आणि नियतीशी करार केला पंडित नेहरूंनी. खरं म्हणजे तो काळ किती अवघड होता, तुम्ही कल्पना करा, किती कठीण, किती अवघड काळ होता. म्हणजे फाळणी झाली होती नुकतीच, स्वातंत्र्य मिळालं होतं पण स्वातंत्र्याचीच फाळणी झालेली होती, दंगली उसळलेल्या होत्या, रोगराई, निरक्षरता, बेरोजगारी एवढे सगळे प्रश्न होते. पण तरी हा देश खचला नाही, हा देश स्वप्न बघत होता, नियतीशी करार करत होता. कारण पंडित नेहरू नावाचा द्रष्टा पंतप्रधान सगळ्यांना सांगत होता की आव्हान आहेत पण आपण बदलू शकतो, आपण पुढे जाऊ शकतो, आपण या आव्हानांवर मात करू शकतो. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट आज साजरा करत असताना मुद्दाम सांगितलं पाहिजे, कारण अनेकदा आपण बऱ्याच गोष्टी बोलत असतो, पण तेव्हा खऱ्या अर्थानं हा देश कसा निर्माण झाला, हा देश इथपर्यंत कसा आला, स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष वगैरे पूर्ण झाली, अमृतकाळ वगैरे अशा बऱ्याच चर्चा सुरू असतात, घर हर घर तिरंगा वगैरे अशा पण चर्चा सुरू असतात. साधा कोणालाही फोन केला तरी पण स्वातंत्र्याचा जल्लोष कानावर पडतो, हे सगळं ठीक आहे. पण हे सगळं होत असताना मुळात हा तिरंगा आला कसा हे पण सांगितलं पाहिजे, कारण अनेकांचा तिरंगालाच विरोध होता, अनेकांचा तीन या रंगाला विरोध होता, काही जणांना भगवा वगैरे असा तिरंगा असाच झेंडा पाहिजे होता, अनेक गोष्टी होत्या. इथपर्यंत हा देश येऊन पोहोचला. हा प्रवास अजिबात सोपा नव्हता, पण हा प्रवास झाला. हा प्रवास नेमका कसा झाला हे जरा बघितलं पाहिजे. तुम्हाला एक मजा सांगू, भारताचा राष्ट्रध्वज सर्वप्रथम फडकला तो लाहोरमध्ये. हो, त्याच लाहोरमध्ये जे लाहोर आज पाकिस्तानात आहे. आणि तोही ध्वज फडकला लाहोरमध्ये पहिल्यांदा पंडित नेहरूंच्या हस्ते, रावी नदीच्या किनारी, रावीच्या तीरी, एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस हा तो दिवस. त्या दिवशी हा कार्यक्रम झाला आणि यामध्ये नेहरूंचं भाषण फार भन्नाट होता. खरं म्हणजे ते भाषण नव्हतंच, it was a poem, कविता होती. नेहरूंची भाषणं म्हणजे कविता असायची. नेहरू हा किती उत्तुंग क्षमतेचा असा लेखक. खरं म्हणजे मला कायम प्रश्न पडतो आणि मी अनेकदा म्हटलं सुद्धा आहे की नेहरूंनी अनेक पुस्तकं जी लिहिली आहेत ना ती तुरुंगात लिहिलेली आहेत. डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचं पुस्तक पंडित नेहरूंनी जे लिहिलं आहे ते आपल्या अहमदनगरच्या तुरुंगामध्ये लिहिलेलं आहे. अनेकांना हे माहिती नसतं, पण नेहरू दहा वर्ष तुरुंगामध्ये होते.
आणि जेव्हा नेहरूंना लोक विचारायचे मग काय नवीन पुस्तक, नेहरू गमतीने म्हणायचे बरेच दिवस तुरुंगात गेलो नाही ना, त्यामुळे नवीन पुस्तक आलं नाही, तुरुंगात गेलं की जरा एकांत मिळतो, असे पंडित नेहरू. नेहरूंनी भाषण केलं एकोणीसशे एकोणतीसला डिसेंबर महिन्यात एकतीस तारखेला, आणि ते भाषण म्हणजे कविता होती. आणि त्याच्यानंतर मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा अधिकृतपणे स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सगळ्यांनी जाहीर केला. त्याला एक कारण होतं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला गेला, कारण त्याच दिवशी तेव्हा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मंजूर झालेला होता आणि म्हणून संपूर्ण स्वातंत्र्य साजरं करण्यासाठी सव्वीस जानेवारी हा दिवस निवडला गेला. त्याचवेळी एक लक्षात घ्या की भारताला राष्ट्रध्वज असला पाहिजे अशी कल्पना पुढे आली आणि अर्थातच राष्ट्रध्वज सगळ्या स्वतंत्र देशांना असतो, तर भारताला सुद्धा स्वतंत्र राष्ट्रध्वज असला पाहिजे अशी कल्पना पुढे आली. ती कल्पना होती महात्मा गांधींची. यंग इंडियामध्ये महात्मा गांधींनी एकोणीसशे एकवीस मध्येच ही कल्पना मांडली होती की भारताला स्वतंत्र राष्ट्रध्वज असला पाहिजे. मध्यभागी चरखा असलेला हा राष्ट्रध्वज असावा असंही महात्मा गांधींनी तेव्हा सुचवलं होतं. आणि त्याप्रमाणे अनेक प्रयत्न पण झाले राष्ट्रध्वजाचे, राष्ट्रध्वज कुठला असावा, कुठल्या प्रकारचा असावा. पण गांधींचा मुद्दा वेगळा होता. गांधींनी या मुद्द्याला महत्त्व दिलं, जास्त महत्त्व दिलं आणि सुरुवातीला दुरंगी असणारा हा ध्वज पुढे मग तिरंगी झाला. एकोणीसशे एकतीस मध्ये काँग्रेसनं हा ध्वज ऑफिशियली मान्य केला. तिरंगा आणि मध्ये चरखा असा तो ध्वज होता. पुढे मग घटना समिती स्थापन झाली आणि त्यानंतर ध्वज ठरवण्यासाठी पुन्हा सुद्धा समिती स्थापन झाली. एक लक्षात घ्या, ज्याप्रमाणे मसुदा समिती होती त्याप्रमाणे ध्वज समिती सुद्धा होती. ध्वज समिती स्थापन झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या ध्वज समितीचे अध्यक्ष होते आणि त्या ध्वज समितीमध्ये कोण कोण होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, मौलाना आझाद होते, सरोजिनी नायडू होत्या, सी राजगोपालाचारी होते, के एम मुन्शी होते, हे सगळे सदस्य होते त्याचे. मग त्याने तिथे चरख्याच्या ऐवजी अशोक चक्राची कल्पना मांडली या समितीनं की चरखा चांगला आहे पण चरख्याच्या ऐवजी अशोक चक्र ही कल्पना अधिक चांगली वाटते. आणि मग ती कल्पना नेहरूंनी उचलून धरली, कारण ही कल्पना खरंच चांगली आहे, त्यामुळे ती उचलून धरली गेली. आपल्याला माहित आहे की अशोकाचं धम्मचक्र हे चोवीस आर्यांसोबत ज्या मूल्यांचा आग्रह धरतं ती मूल्य म्हणजे समता, बंधुता, प्रगती ही ती मूल्य आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य हा पण मुद्दा आहे. ही सगळी मूल्य या समितीनं उचलून धरली की याच्यामध्ये चोवीस आर्य आहेतच, पण त्यामध्ये ही मूल्य सुद्धा आहेत. आणि मग देशाला बुद्धांच्या रस्त्यानं जायचं आहे हे ठरलंच होतं. देशाला युद्धाच्या दिशेनं जायचं नव्हतं, देशाला बुद्धांच्या दिशेनं जायचं होतं. त्याप्रमाणे बुद्धांच्या दिशेनं जायचं असेल तर मग अशोकचक्र हे अधिक उपयुक्त आहे, अधिक उचित आहे, अधिक योग्य आहे असं सगळ्यांनी सांगितलं. त्यामध्ये राजेंद्र प्रसादांनी आपल्या भाषणामध्ये सुद्धा त्याचं महत्त्व सांगितलं. बुद्धांचं तत्वज्ञानच देशाला शाश्वत विकासाचा मार्ग दाखवू शकतं अशी भूमिका अर्थातच बाबासाहेबांची होती.
आणि बाबासाहेबांनी ते जे भाषण केलं त्या भाषणात बाबासाहेब पण म्हणाले की अशोक चक्र का का महत्वाचं आहे. म्हणजे गंमत बघा, तिरंगी झेंड्याची कल्पना मांडली महात्मा गांधींची गांधींनी, मग अशोक चक्र जे आहे ते या समितीनं, आणि त्यामध्ये अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाटा फार महत्वाचा होता. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना परिषदेमध्ये नेहरूंनी हा प्रस्ताव सादर केला आणि देशाचा नवा ध्वज ऑफिशियली स्वीकारला गेला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर सलग सतरा वर्ष नेहरूंनी तो लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. पंडित नेहरू सलग सतरा वर्ष भारताचे पंतप्रधान होते. आता अनेकांना त्यांची तुलना करण्याचा मोह आवरत नाही, पण सतरा वर्ष पंडित नेहरूंनी जे काही केलं, भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून नेहरूंनी जे काही केलं, सतरा वर्ष हा ध्वज पंडित नेहरूंनी फडकवला, हा ध्वज उंच नेला. खऱ्या अर्थानं ध्वज काय आहे भारताचा, राष्ट्रध्वज काय आहे ते अवघ्या जगाला पंडित नेहरूंनी सांगितलं. तेव्हा पंडित नेहरूंनी कल्पना मांडली पंचशिलाची, तेव्हा पंडित नेहरूंनी कल्पना मांडली अलिप्त राष्ट्रांची, आणि अलिप्त राष्ट्रांची संघटना स्थापन झाली. एका अर्थानं जगाचं नेतृत्व भारतानं करावं ही कल्पना खरं म्हणजे पंडित नेहरूंची होती, पण त्यासाठी देश आतून सक्षम झाला पाहिजे. आणि मुळामध्ये जगाचं नेतृत्व करताना याचा अर्थ काही वेगळ्या गोष्टी नव्हे, त्या त्याचा मुद्दा असा होता की देशाला सुद्धा त्या या दिशेनं ने नेलं पाहिजे. जी वाट सापडली भारताला, जे स्वप्न भारत बघतो आहे त्या स्वप्नाच्या दिशेनं, बुद्धांच्या दिशेनं, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या दिशेनं आपल्याला जगाला घेऊन जायचं आहे. युद्ध नव्हे, बुद्ध हवंय, असे बाबासाहेब सांगत होते की आपल्याला बुद्धांच्या वाटेनं जायचं आहे. आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे सतरा वर्ष पंडित नेहरूंनी हा तिरंगा फडकवला. देशाला स्वातंत्र्य लवकर मिळालं, एकूण सगळं जे काही झालं, आणि मग लक्षात असं आलं की आता साधारणपणे आपण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये स्वातंत्र्य मिळणार हे नक्की झालं. आणि सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन घोषित झाला होता, पण त्यासाठी चार महिने थांबणं हे बरोबर नव्हतं की केवळ मुहूर्त ठरलाय आपला म्हणून चार महिने थांबणं हे बरोबर नव्हतं. पण मग सव्वीस जानेवारी हा दिवस तर महत्वाचा आहेच, आपण तो ठरवलेला आहे. आणि सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून सगळीकडे साजरा होतोय देशभर. मग मग एक त्याच्यावर तोडगा निघाला, तो म्हणजे सव्वीस पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन जाहीर झाला हे खरं आहे, पण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचा बहुमान मिळाला. ते आपल्या हातामध्ये होतं. संविधान पूर्ण झाल्यानंतर मग प्रत्यक्ष ते लागू करणं आणि प्रजासत्ताक दिन घोषित करणं हे आपल्या हातामध्ये होतं, तो वेळ होता. आणि मग सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचा तो बहुमान मिळाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस, खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हाच तो दिवस पहिला की जिथे ज्या दिवशी पहिल्यांदा तिरंगा फडकला. हे गंमत बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना खरं म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस, पण तरीही संघाने मात्र तेव्हा तिरंगा फडकवला नाही. अर्थात त्यामुळे काही फरक पडला नाही. गांधी, नेहरू, आंबेडकर इथेही सोबत होते. मौलाना आझाद आणि राजेंद्र प्रसाद तेच सांगत होते. जय हिंद ही नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या आझाद हिंद सेनेची घोषणा सुद्धा अधिकृत झालेली होती. लक्षात घ्या, अनेकदा सांगितलं जातं नेताजी सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये मतभेद होते, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि नेहरू यांच्यामध्ये मतभेद होते. ते मतभेद होते का? मतभेद होतेच, प्रश्नच नाहीये. पण तरी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेना जेव्हा स्थापन केली तर त्यातल्या पहिल्या बटालियनचं नाव, पहिल्या तुकडीचं नाव हे महात्मा गांधी बटालियन असं होतं. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की जय हिंद ही आझाद हिंद सेनेची घोषणा अधिकृतपणे स्वतंत्र भारतानं स्वीकारली, हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. नेताजींचा मार्ग भलेही वेगळा असेल पण त्यांच्या देशभक्तीविषयी कोणाला शंका नव्हती. त्यामुळेच गांधी जय हिंद ही घोषणा देत होते, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, आणि नेताजी आझाद हिंद सेनेमध्ये गांधी रेजिमेंट स्थापन करत होते. गांधी आंबेडकर यांच्यामध्ये मतभेद होते, आंबेडकर नेहरू यांच्यामध्ये मतभेद होते, पण या सगळ्या टप्प्यावर हे सगळेजण एकत्र होते, एकत्रितपणे एका नव्या देशाचं स्वप्न बघत होते. झेंडा उंचा रहे हमारा हे झेंडा गीत काँग्रेसच्या ज्या एकोणीसशे अडोतीसच्या अधिवेशनामध्ये अधिकृत झालं ते मंजूर कोणी केलं माहिती? हे पण अनेकांना माहिती नाही. झेंडा उंचा रहे हमारा हे भारताचं अधिकृत झेंडा गीत आहे. हे झेंडा गीत अधिकृत केलं एकोणीसशे अडोतीस मध्ये आणि ते मंजूर केलं नेताजी सुभाषचंद्र बोसांनी. किती गंमत आहे बघा. श्यामलाल गुप्त यांचं झेंडा गीत गांधींनी नीट वाचलं, एडिट केलं, संपादित केलं आणि मग मंजूर मात्र केलं नेताजींनी. म्हणजे गांधी, नेहरू, नेताजी, आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद ही सगळी मंडळी कशी एकत्रितपणे काही मांडत होती, काही सोबतीनं एकत्र करत होती. शान न इसकी जाने पाहे, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा उंचा रहे हमारा.
शान इसकी जाने पाहे, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
या ओळी नेताजींना एवढ्या आवडल्या होत्या की ते ते म्हटले की अरे हे झेंडा गीत फार छान आणि गाजणार आहे. इथल्या सामान्य माणसानं आपल्या खांद्यांवर अशोक चक्रासह तिरंगा घेतला आणि मग तो उंच आकाशात बिहरू लागला. अशा पद्धतीनं हा राष्ट्रध्वज तयार झाला, अशा पद्धतीनं हा देश तयार झाला. एक स्वप्न पाहिलं, आज ते स्वप्न या टप्प्यावर आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की गांधी, नेहरू, आंबेडकरांनी, मौलाना आझादांनी, राजेंद्र प्रसादांनी, भगतसिंगांनी, सुखदेवांनी, नेताजी सुभाषचंद्र बोसांनी सगळ्यांनी जे स्वप्न पाहिलं त्या स्वप्नाच्या अधिष्ठानावर हा देश आज उभा आहे.
राजगुरूंनी.
आणि आपल्याला पुढे जाताना हा वारसा विसरून अजिबात चालणार नाही, किंबहुना हा वारसा लक्षात घेतच आपल्याला पुढे जायचं आहे. सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद.